सध्याचे अध्यक्ष असलेले सन्माननीय आंबेडकरवादी ॲडव्होकेट आदरणीय अविनाश दादा थोरात यांना मी विनंती करतो की आपण लॉंग मार्च आपल्या इथं आल्या असता आपण आमच्या निवासाची भोजनाची व्यवस्था केली, त्याबद्दल आम्ही आपले आभार व्यक्त करतो आणि मी आपल्याला विनंती करतो की आपण आमच्या सगळ्या महिलांसाठी, भीमसैनिकांसाठी दोन शब्द बोललं पाहिजे.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम.
जय भीम, जय भीम दादा.
आपण ज्या महापुरुषांची नावं घेतो ती तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार आणि खऱ्या अर्थाने आपल्याला जीवनाचा मार्ग दाखवणारे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला प्रथमतः त्रिवार वंदन करतो. बंधूंनो, आता मी ज्या महापुरुषांची नावं घेतली त्या महापुरुषांचा विचारच मुळात क्रांतिकारी आहे आणि हा क्रांतिकारी विचार जो आहे तो क्रांतिकारी विचार या आंबेडकरी समाजाच्या प्रत्येक नागरिकामध्ये जिवंत राहिला पाहिजे आणि हा जिवंत ठेवण्याचं काम खऱ्या अर्थानं या परभणीतून जो लॉ लॉंग मार्च निघालेला आहे त्या लॉंग मार्चने केलं असं मला वाटतं. बंधूने, या ठिकाणी आपण न्यायाची अपेक्षा ठेवून मुंबईकडे कूच केलेला आहे. आपल्यावर अन्याय झालेला आहे तर आपण त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, न्याय मागण्यासाठी मुंबईला जात आहोत आणि खऱ्या अर्थाने हाच आंबेडकरी विचार आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांपासून ते डॉक्टर बाबासाहेबांच्या जर आपण जीवनचरित्र पाहिलं तर त्यांनी आपलं आयुष्य न्यायासाठी घा झगडण्यात घालवले आहे आणि तोच वारसा घेऊन आपण सगळेजण काम करत आहोत. बंधूंनो, सोमनाथ सूर्यवंशी ज्याने आंबेडकरी विचारासाठी भारतीय संविधानाचं अवमूल्यन झालं म्हणून आंदोलनामध्ये सहभाग घेतला आणि त्या सहभागाच्या बदल्यामध्ये त्याला या शासनाच्या पोलिसी खात्याने मृत्यू दिला. अशा पद्धतीचं घटना या महाराष्ट्रात घडली आणि याच मृत्यूचा न्याय मागण्यासाठी आपण मुंबईला जात आहोत. बंधूंनो, आमचा या शहापूर तालुक्यातील आंबेडकरी विचाराचा जो समाज आहे त्या समाजाच्या वतीने आपल्या सर्वांना मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि पाठिंबा दर्शवतो. आज या ठिकाणी धम्मदीप संस्थेमध्ये आपण या ठिकाणी आलात, मी या धम्मदीप संस्थेचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आपलं स्वागत करतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो. या ठिकाणी धम्मदीप संस्थेचे उपाध्यक्ष आहेत, आर पी आयचे तालुक्याचे अध्यक्ष जयवंतजी आहेत, आर पी आयचे राज्याचे उपाध्यक्ष विनोदजी आहेत, अनेक पदाधिकारी तर बाळूशेठ शिव शिवभगत आहेत. आपल्या सर्वांना या ठिकाणी आम्ही सर्वच जण आपल्याला शुभेच्छा देण्या- देण्यासाठी उपस्थित आहोत. मला या गोष्टीचा आनंद आहे की या ठिकाणी जो प्रतिमा आपल्यासमोर लावलेली आहे ते या राज्याचं अतिशय मोठं असं नेतृत्व प्रां पॅन्थर विजयजी वाकोडे साहेब हे आत्ताच आपल्यातून निघून गेले. मी धम्मदीपच्या वतीने त्यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. त्यांचं चिरंजीवसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपलंसुद्धा आशिषजी स्वागत करतो आणि आपल्याला सुद्धा शुभेच्छा देतो. आपण उद्या या ठिकाणून निघणार आहोत. आपण क्रांतिकारी विचार घेऊन निघणार आहोत, परंतु त्याचबरोबर आपल्याला तथागत भगवान गौतम बुद्धांनी जो धम्म दिला आहे तो शांततेचा धम्म आहे. त्या शांतीच्या मार्गाने आपण न्याय मागणार आहोत. अशा पद्धतीने मी आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
देवेंद्र दादा, तुम्ही.